नमस्कार मंडळी, तर आलोय दुपारच्याला ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर रानामध्ये आलोय बघा. तर आपण त्या दिवशी तर चारी खांदली होती त्या साईडनं बरं का, तरी बी पाणी भरपूर थांबलं आहे मित्रांनो. अजून आत्ता अजून खांदलं आहे त्याला थोडं. तर इकडं काकडीसाठी आलतो, पण काकडी एक बी नाही त्याच्यावर. काहीतरी पोरागिरा नेला असेल बहुतेक. तर बघा मित्रांनो, कापूस आता फुटू लागलाय, पण जरा खराब झाले कापूस आता. हे बघा मित्रांनो, समजा खराब होणार आहे कापूस आता. काय अवघड आहे गणित शेतकऱ्याचं. हे पाय किती फसले रानामध्ये, जबरदस्त फसले मित्रांनो. हे समते बोंडा जाणार मित्रांनो आता. आणि आपण त्या दिवशी इथं खांदलं होतं, अजून थोडी चारी केली मित्रांनो त्याला. हे बघा, थोडं केलं आहे चारी, पण काल बी चांगला पाऊस झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं जरा हे बघा अजून पाणी थांबलं आहे रानामध्ये. थोडी चारी खांदली आता, तर बघू त्याच्यामधले तूर बी वाळू लागले मित्रांनो आता. तर हे बघा, तूर वाळू लागली ती आता. या साईडने काही वाळले बघा. आणि आज बी वातावरण आहे मित्रांनो पावसाचं. मला मराठवाडा काय या वर्षी वाहून जाते का काही समजत नाही मित्रांनो. हे बघा, समद चिपडलं आहे मित्रांनो. तर हे याच्यामध्ये 5 बॅग आहेत मित्रांनो, समद्या गेल्यात आणि काही बोंड आहेत ते बी जाणार आहेत आता. काय अवघड गणित झालं आहे शेतकऱ्याचं. चला तिकडे जाऊ आता. लईच मेहनत केली ती मित्रांनो. 3 वेळेस खत दिलं आहे आपण याला, 5 वेळेस फवारणी केली मित्रांनो. काहीच नाही हातामध्ये शेतकऱ्याचं. हे बघा, असं फुटू लागलं आहे मित्रांनो कापूस, आणि पावसामध्ये खराब होऊन जाणार आहे लगेच. जे पहिले बोंड आहेत तेच राहणार मित्रांनो, पुढं आता काहीच राहणार नाही वरती. हे बघा, बांधापर्यंत चिबडलं आहे मित्रांनो. तर काय करणार शेतकरी. हे बघा, समजा पाणी भरलं आहे का, हे साईडला बांध मित्रांनो. आणि त्या वरच्या रानामध्ये ते अर्धं भरलं आहे ते. काय करणार शेतकरी, लईच भयानसारखी होती मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही आपले मागचे व्हिडिओ बघा, याच्यामध्ये US लावली होती आपण, तर चांगले बोंड होते त्याला.
आता हे बघा, ते बोंड लगेच कामामधून गेलेत. आणि हे बी असंच पाऊस राहिल्यावर काहीच उत्पन्न होणार नाही मित्रांनो. अवघड झालं हे शेतकऱ्याचं. आता गवत बी होणार त्याच्यामध्ये. हे पहा, इकडं होऊ लागलं गवत. का शेतीलाच पुरणार नाही मित्रांनो. गव्हर्नमेंटचा आत्तापर्यंत पंचनामा नाही. तर आमचं जालना जिल्ह्यामध्ये आमचं मंडळाचं नाव बी नाही मित्रांनो त्याच्यामध्ये. इकडं आहे काकडीची वेल मित्रांनो, बघू याच्यावर लागली का. काय लागणार याच्यामध्ये? खाली पाणीच पाणी झालंय समजून. हे बघा, एक बी नाही याच्यामध्ये. ती गावरान काकडी होती. हे बघा कापूस मित्रांनो, असं झालंय आता. हे काय करणार शेतकरी आता? इतकं पाय खाली जातात मित्रांनो. हे बघा कसं झालंय. महिना दीड महिना झाला पाणी चालू आहे मित्रांनो. कापसाला तरी काय सांगणार मित्रांनो आपण. इथे डुक्कर बी आलंय वाटतंय बघा, खांदलंय त्याने. तर चला त्या रानामध्ये जाऊ मित्रांनो. त्या रानामध्ये आलोय मित्रांनो. तर याच्यामध्ये बी पाणी भरलंय बघा आता. पण ही थोडी हिरवी दिसते मित्रांनो, पण ही खालची गेली बघा. हे बी याच्यामध्ये बी रानामध्ये पाणी भरले बघा. आणि ते खालचं तर गेलंच बघा. तर आता तिकडं झाडाखाली जातोय बघा, ऊन बी भरपूर लागू लागले. तर चला मित्रांनो झाडाखाली. तर इथं सावलीखाली बसलोय मित्रांनो. तर आपण मिनी ब्लॉगच करणार आहे मित्रांनो. तर ब्लॉग कसा वाटला शेतीचं मित्रांनो, तुमच्याकडं चिबडली का ते बी कमेंट करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर काय ब्लॉग बी घेऊ वाटत नाही मित्रांनो शेतामध्ये, तितकं नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं, भरपूर नुकसान झालं आहे बघा. जितकं खर्च केलं तितकंसुद्धा खर्च रिटर्न येणार नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं ब्लॉग बी घेऊ वाटत नाही रानामध्ये आल्यावर मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो.